नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, Vasstu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत वास्तुशास्त्राप्रमाणे जलतत्वाचे महत्त्व. तुम्हाला माहित आहे, वास्तुशास्त्र हे 5 तत्वांवर आधारित आहे. त्यामध्येच आपलं जलतत्व खूप महत्वाचं आहे. जणांचे प्रश्न येतात की आमच्याकडे पैसे येतात पण ते टिकत नाही किंवा काहीतरी पैशाची चणचण आहे, तर याला कारणीभूत आपलं वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या वास्तूमधला जलतत्वाचा प्रभाग. आता तुम्ही म्हणाल जलतत्वाचा प्रभाग कोणता, तर उत्तर ईशान्य पूर्व हा आपल्या जलतत्वाचा प्रभाग असतो. आता इथे काय केलं पाहिजे, तर तुम्ही इथे पाण्याचा साठा करून ठेवू शकता. इथे तुमची जी काही जमिनीची लेवल आहे ती खालपट करू शकता किंवा इथे तुमचं न्हाणीघर वगैरे असेल तरीही चालेल. तसेच इथे तुम्ही देवाराही करू शकता. जर तुमचं जलतत्व बिघडलेलं असेल तर तुमच्याकडे पैशाची चणचणी जाणवते. आणि जलतत्व बघाल तर आपलं मानवी शरीर हे जलाने 70% भरलेलं आहे, तर त्यामुळे जलतत्वाचा इफेक्ट आपल्याला काय असेल हा तुम्ही विचार करू शकता. जर तुमच्या उत्तर ईशान्यमध्ये जलतत्वाच्याच रंगसंगती असतील तर नक्कीच तुमची आर्थिक बाजू मजबूत होण्यासाठी मदत होते. या प्रभागामध्ये पिवळा किंवा लाल कलर येणार नाही याची दक्षता घ्या. तसेच या प्रभागामध्ये लाईट ग्रीन कलर किंवा स्काय ब्लू कलर आला तर सर्वोत्तम. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते.